Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
साक्रीत पिस्तूलधारींचा दहशतवादी थाट, पेट्रोल पंपावर दरोडा, पहाटेचा थरार, वॉचमनला मारहाण. पहाटे साक्री हादरली, पेट्रोल पंपावर बंदुकीच्या धाकाने दरोडा, पोलिसांचा धडाकेबाज तपास सुरू. महामार्गावर गुंडांचा थैमान, वॉचमनला जखमी करून पेट्रोल पंपातून रोख लुटली. साक्री शहरापासून काही अंतरावर असलेल्या जिओ कापणीच्या पेट्रोल पंपावर गुरुवारी पहाटे चार ते पाच वाजेच्या दरम्यान दोन अज्ञात पिस्तूलधारी दरोडेखोरांनी धडक दरोडा टाकला. या दरोड्यात पंपावरील वॉचमनवर हल्ला करून तब्बल पंचवीस हजार रोख रक्कम लुटण्यात आली. अचानक घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण आहे. प्राथमिक माहितीनुसार पहाटेच्या वातावरणात दोन युवक मोटरसायकलवर पेट्रोल पंप परिसरात आले. त्यांनी आपल्याबरोबर वॉचमनला पिस्तूलचा धाक दाखवून धमकावले. वॉचमनने प्रतिकार करण्याचा प्रयत्न करताच आरोपींनी त्याला मारहाण करत जमिनीवर पाडले. नंतर पेट्रोल पंपातील रोख रक्कम हिसकावून घेत अंधाराचा फायदा घेत काही क्षणात मोटरसायकलवरून पळ काढला. घटनेत जखमी झालेल्या वॉचमनवर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्याची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले जाते. घटनेची माहिती मिळताच धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, ठसे तज्ज्ञ, डाग स्क्वॉड, गुन्हे शाखेची विशेष टीम उपस्थित झाली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून डिजिटल भौतिक पुरावे संकलित केले. आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. आरोपीच्या हालचालीबाबत काही महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांना मिळाल्याची माहिती येत आहे. घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील सर्व महामार्ग चौक, पेट्रोल पंप, लॉज आणि संशयास्पद स्थळांवर गस्त वाढविली असून वाहनांची तपासणी सुरू आहे. ग्रामीण भागात शेतमार्ग आणि दुय्यम रस्त्यांवर पोलिसांकडून लक्ष ठेवण्यात येत आहे. शेजारच्या जिल्ह्यांना घटना कळविण्यात आली. दरम्यान पोलिसांनी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये याची दक्षता घ्यावी, अशा संशयात हाल संशयास्पद हालचाली दिसल्यास तातडीने पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन केले. दरोड्यानंतर परिसरात व्यापारी, पेट्रोल पंप चालकात चिंता व्यक्त होत आहे. सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याचा विचार सुरू आहे. पहाटेच्या वेळी झालेल्या धाडसी दरोड्यामुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात येत असून सामान्य नागरिक, व्यावसायिकांनाही सतर्क राहण्याचे आवाहन केले. पोलिसांचा तपास वेगाने सुरू आहे. आरोपी लवकर गजाआड होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.